नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र विनोद पाटील, संचालक Om Sai Ram कृषी सेवा केंद्र Abhona, बोरगाव, पिंपळा आणि विसापूर, तसेच संचालक महाराष्ट्र कांदा उत्पादक संघटना, पीक मार्गदर्शक संचालक महाराष्ट्र राज्य. मित्रांनो, परत आपण एकदा स्वस्तात मस्त असे स्टेटमेंट आलोय. आज आलो आहे आपण आंबुर्डी येथे. आंबुर्डी येथे माझे मित्र शेतकरी सचिन ठाकरे यांच्या प्लॉटवर, म्हणजे एकनाथ बिला ठाकरे यांच्या प्लॉटवर आलो आहे आपण.
सचिन ठाकरे.
तर आपण प्लॉटला आत्तापर्यंत काय काय केलंय त्या पद्धतीने आज बोलणार आहोत. ज्या गोष्टी आपण सांगतो त्या गोष्टी कशा सक्सेस होतात ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय आज. मित्रांनो, जसं आपण कांदा लागवड करायला पहिले आपण शेतकऱ्याची ओळख घेऊ आणि मग पुढचं चालू करू. तुमचं नाव?
सचिन काशीनाथ ठाकरे.
गाव?
आंबुर्डी. मोबाईल नंबर माझा 8767563575.
परत एक वेळा मोबाईल नंबर सांगा.
8767563575.
ओके. हे आंबुर्डीचे आहेत, प्रगतशील शेतकरी आहेत. टोमॅटो मिरचीमध्ये, भाजीपालामध्ये आणि कांद्यामध्ये खूप चांगलं नाव आहे आमच्या भागात. मित्रांनो, बऱ्याच म्हणजे आपण दुकान ओपन केलं त्या दिवसापासून त्यांचा माझा कॉन्टॅक्ट आहे. त्याच्या आधीपासून खूप कॉन्टॅक्ट होता, पण मग ॲक्च्युअल कॉन्टॅक्ट आमचं दुकान ओपनिंग नंतर आला आणि त्यानंतर आजपर्यंत दुकान ओपनिंगपासून तर आजपर्यंत मी त्यांच्याबरोबर आहे, ते माझ्याबरोबर आहे. तर मित्रांनो, ह्या कांद्याला आपण जसं कंटिन्यू सांगत येतो, लागवडीला आपण 15-15 1.5 बॅग बेन्सल 10 किलो आणि त्याच्यात आपण मायक्रोरायझल होतं 4 किलो लागवडीच्या वेळेस. नंतर त्याने तणनाशक मारलं. तणनाशक मारल्यानंतर त्यांना आपण 10-26-26 इकडे 1.5 बॅग पावडरमधलं सल्फर 4 किलो आणि त्याच्यात थोडासा युरिया टाकला होता आणि एक बॅग पॉलिसल्फेटची टाकली होती. असा एकरी डोस होता. आणि आता हे पाणी भरल्यानंतर पुढच्या पाण्याला आपण त्यांना 1840 1.5 बॅग, MOP 30 kilo आणि बेन्सल्फ 10 किलो असा डोस देणार आहोत. खूप काही डोस नाही देत, कमी डोसमध्ये परफेक्ट. त्यांना आपण पहिल्या डोस लागवडीनंतर एक साधा स्प्रे दिला होता, तो झाला आणि त्याच्यानंतर आपण तणनाशक मारलंय. तणनाशक मारून आज 10-12 दिवस झाले. 10-12 दिवसात आपण तणनाशकाची ही जोडी निवडली होती, क्रोल हार्लिन प्लस म्हणजे 10% टर्गा आणि त्याच्यात आपण झायटॉनिक ॲक्टिव्ह टाकलं होतं. त्यांच्या वावरात खूप प्रकारचे तण म्हणजे सर्वच तण होते. आता तण काय काय होतं योगेश भाऊ सांगते, काय काय तण होतं?
मोहरी, काँग्रेस, मक्का भरपूर होता आणि हो मोहरीचं नाही का ते होता.
आणि लालबुड्या.
लालबुडे, लालबुडे आणि चिल.
आणि चिकटा होता.
चिकटा.
बरं, आणि तणनाशक मारल्यानंतर तुम्हाला रिझल्ट कसा भेटला?
चांगला भेटला रिझल्ट एक.
म्हणजे एक माझी मोठा आहे की किंवा तणनाशकाची किंवा दुकानदाराची मोठी की नाही, तुम्हाला रिझल्ट ॲक्च्युअल रिझल्ट कसे आले?
नाही, नाही. नाही, रिझल्ट चांगला आला.
खूप छान रिझल्ट.
छान आला.
तुम्ही बघू शकता खूप मोठं तण होतं. आता हे आता इथे वाळलेलं आहे, म्हणजे नक्कीच असं एवढं असणार, एवढं वाळलेलं आहे डायरेक्ट. म्हणजे कुठलंच तण तण दाखवायला तण ठेवलं नाही. आता योगायोग असा झालाय की तुम्हाला एखादा वाफा सोडला पाहिजे होता, पण त्यांना त्यांचं म्हणणं सोडून काय करून, तो निंदायला अजून डोक्याला ताण, त्याच्यामुळे वाफा सोडला नाही.
<laughs>
खूप तण होतं, पूर्ण तण कव्हर झालेलं आहे. आणि तणनाशकाचे रिझल्ट कसे भेटले? चांगले भेटले.
चांगले भेटले.
आणि इतर तणनाशकापेक्षा किंमत,
रिझल्ट, किंमत पण स्वस्त आहे आणि रिझल्ट पण चांगले आहेत एकदम.
हा रिझल्ट चांगले भेटले.
चांगले.
आणि मित्रांनो, कांद्याला कुठला फटका बसलेला नाही.
कुठला नाही.
इतर तणनाशकामध्ये काय होतं, पूर्ण पात सफेद पडणं किंवा वाकून जाणं हा काही गोष्टी नाही. एकदम कांदा फ्रेश आहे, रिझल्ट खूप छान भेटलेले आहेत आणि ते पण स्वस्तात मस्त. मित्रांनो, तणनाशकामध्ये आपण जे मिक्सिंग देतो ते आपल्या थोड्या वेगळ्या पद्धतीने मिक्सिंग देतो आपण, त्याच्यामुळे रिझल्ट खूप छान येतात. आणि बरेचसे लोक काँग्रेस आणि चिकटा या गवताला खूप वैतागलेत, त्याच्यासाठी हा बेस्ट पर्याय आहे. एक हर्लिन सुपर म्हणून आहे, 10% टर्गा, ते खूप छान रिझल्ट देतं. त्याच्यानंतर तुमचं क्रोल आहे. पण मग तणनाशकापेक्षा जी वापरण्याची पद्धत आणि आम्ही जी मेथड बनवून देतो, तणनाशक वापरायला जी मेथड बनवून देतो ती सर्वात महत्त्वाची आहे. आणि स्पेसिफिक पिरियड असतो, त्या पिरियडमध्ये मारला गेला पाहिजे, स्पेसिफिक वातावरण असतं त्या वातावरणात मारलं गेलं पाहिजे. आणि राहिला विषय पाण्याचा pH चांगला पाहिजे. मित्रांनो, ढगाळ वातावरण आहे तर तणनाशक हा कोरड्यामध्ये मारला गेला पाहिजे आणि उन्हात मारला गेला पाहिजे. थंडी पण खूप आहे. रिझल्ट खूप छान आहेत. तुम्हाला जर तणनाशकाबद्दल काही माहिती लागत असेल तर माझा व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता. आणि ह्या तणनाशक मारल्यानंतर याला आपण स्प्रे जो देतो, त्यांनी अजून नाही घेतलेला ना स्प्रे?
नाही.
तणनाशकानंतर कुठला स्प्रे घेतलेला नाही.
नाही नाही, कुठलाच नाही गेला.
आता आपण स्प्रे जो देणार आहोत त्यांना, त्या स्प्रेमध्ये टेबुकोनाझोल जे पावडरमधलं आहे टेबुकोनाझोल देणार आहोत, त्याच्यात प्रोफेनो प्लस सायपर देणार आहोत आणि त्याच्यात आर्थोसिलिक्सिक ॲसिड देणार आहोत. असा एकत्रित स्प्रे आपण देणार आहोत. त्याच्याने मांड बनणं, पत्ती कडक होणं, थोडाफार शेंडा करपा असेल तो कव्हर होईल, थ्रिप्स कव्हर होईल, थ्रिप्स मावा थोडं थोडा सर्व कव्हर होईल. आणि त्याच्यानंतर जो स्प्रे देतोय आपण, त्याच्यानंतर जो स्प्रे देणार आहोत तो स्ट्रॉबेलिनमध्ये जातो. तसं मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की सांगेल. तर मित्रांनो, कांद्याबद्दल सहज त्यांचा आग्रह होता की आमच्या कांद्या तणनाशकाचा रिझल्ट आला आणि तो लोकांपर्यंत तुम्ही पोहोचवावा, याच्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. मित्रांनो, तुम्हाला काही अडचण आली, माझा नंबर आहेच. धन्यवाद.